नवरात्रोत्सवानिमित्त दरवर्षी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीनं Kolhapur आत महाचंडी यज्ञासह सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. आयर्विन मल्टीपर्पज हॉलमध्ये रविवारपासून महाचंडी यज्ञ, पूजा आणि सांस्कृतिक कार्यक्रम सुरू झाले आहेत. याबद्दलची माहिती डिंपल गजवानी आणि राजेंद्र लकडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नवरात्र हा केवळ उत्सव नाही तर आपल्या आत्म्याशी जोडली जाणारी संधी आहे, असं श्री श्री रविशंकरजी यांचं मत आहे, अशी माहिती डिंपल गजवानी यांनी दिली. श्री श्री रविशंकर यांनी स्थापन केलेल्या आर्ट ऑफ लिव्हिंगशी संलग्न वैदिक धर्म संस्थेच्या वतीनं Kolhapur आत गेल्या 18 वर्षांपासून नवरात्र उत्सवानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित होतात. यावर्षी 28 ते 30 सप्टेंबर या कालावधीत शाहूपुरीतील आयर्विन मल्टीपर्पज हॉलमध्ये हे कार्यक्रम होणार आहेत. त्यानंतर 29 आणि 30 सप्टेंबर रोजी वेगवेगळ्या प्रकारचे होम होणार आहेत. या सर्व वैदिक विधीमुळे वातावरणातील ताणतणाव आणि नकारात्मकता कमी होईल, असा दावा राजेंद्र लकडे यांनी केलाय. हे सर्व धार्मिक विधी आणि सांस्कृतिक कार्यक्रम सर्वांसाठी खुले असतील, असं दिव्या आणि आशिष चंदवाणी यांनी सांगितलं.